नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. लग्नासारख्या पवित्र बंधनांना यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून ठेवलंय असं प्रिया सुभेदारांच्या घरी येऊन पूर्णा आजी आणि सर्व परिवारांना सांगत असते आणि बॉम्ब फोडते. घरातील सर्वजणांना धक्का बसतो आणि सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी आता पूर्णाआजी हा रागातच सायलीचा हात पकडतात आणि तिला फरफरत देवाकडे नेतात आणि विचारतात की तू देवासमोर शपथ घे की तुमचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे. तेव्हा सायली आता शपथ घेते आणि घरासमोर खरं सांगते, हे आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही आहे. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, तुझ्या माझ्या अर्जुनवर खरंच प्रेम आहे? तेव्हा सायली हो म्हणते. तेव्हा तिथे अर्जुन येतो आणि सायलीकडे पाहतच असतो. अर्जुन विचार करतो, वरवर का होईना सायलीने आता प्रेमाची कबुली दिलेली आहे. तेव्हा प्रियाची जळजळ होते. असेच आपल्या मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.